नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह. सातारा जिल्ह्यातील आत्ताची सर्वात मोठी बातमी पाहूयात. कराड शहरालगत असलेल्या बनवडी येथील जागृती विद्या मंदिर व संजीवनी विद्या मंदिर बनवडीच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त शाळेच्या प्रांगणात भव्य आनंदोत्सव साजरा करण्यात आला. 25 वर्षापूर्वी बनवडी गावचे आदर्श सरपंच शंकरराव खापेबापू यांनी दूरदृष्टीचा विचार करीत बनवडी गावात सन 2000 साली जागृती शिक्षण संस्थेची स्थापना केली. सामान्य शेतकरी, कष्टकरी व मजुरांच्या मुलांना मोफत शिक्षण देण्याचे अविरत काम करत शंकरराव खापेबापू यांनी केले आहे. संस्थेचे सर्व संचालक, मुख्याध्यापक व शिक्षक वृंद व पालकांना यांचा सोबत घेऊन शिक्षण क्षेत्रातील आदर्श संस्था म्हणून नावलौकिक मिळवला आहे. संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त पालक महिलांसाठीच्या भव्य खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. याला उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळाला.